नमस्कार सर्वांना, मी अनुराधा स्वागत करते तुमचे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आज येथे श्रेयाला जायचं होतं तिच्या काका काकूसोबत गावाकडे. तर तिची तयारी चालली होती, त्यांना दर्शनासाठी जायचं होतं माझ्या देराला आणि जावा जावेला. तर आमच्या गावाकडे मोठं मंदिर आहे महादेवाचं. तर श्रावण महिन्यात दर्शनासाठी जायचं होतं त्यांना, रविवार होता, सुट्टी होती त्यांना. तर तर त्यांच्यासाठीच मग मी इथे पोहे चालले होते माझे करणं. तर लोखंडी कढई आहे ही, त्यामुळे अशी काळी दिसते. तर पोहे म्हणजे चार पाच जणांसाठी अशी पोहे बनवणं सुरू होते इथे. तर त्यासाठी मी इथे कांदा चिरला, दोन तीन कांदे आणि हिरव्या मिरच्या चार म्हणजे पाच सहा हिरव्या मिरच्या चिरल्या आणि हिरव्या मिरच्या थोडे शेंगदाणे टाकले त्यामध्ये. कांदा तळून घेतला, हिरव्या मिरच्या आणि त्यामध्ये जिरं, मोहरी, हळद सर्व टाकून त्याला छान परतून घेतलं आणि पोहे बी पोहे धुवून घेतले. त्यामध्ये त्यामध्ये तिखट, हळद, मीठ सर्व टाकलं आणि त्याच्या कढईमध्ये टाकून छान परतून घेतले आणि कोथिंबीर टाकला वरती वरून. तर अशा प्रकारे पोहे बनवले मी. तर त्यांना स सर्वांना पोहे दिले खाण्यासाठी आणि श्रेयाला पण दिले. तर पोह्याची रेसिपी सर्वांनाच येते, पण मी म्हणजे बनवले होते, बनवायचे होते मला, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर इथे श्रेयाला पण दिले. गरम गरम पोहे छान लागतात. तर आम्ही आलो होतो दर्शन घेऊन सोमवारी, मागच्या सोमवारी. तर माझ्या दिराचं आणि जावेचं दर्शन राहिलं होतं आमच्या आईबाबाचं. तर श्रेयाला पण सोबत नेणार होते ते, तर तिची तयारी करून दिली आणि ते तिचं चाललं होतं पोहे खाणं. तर ती कसं म्हणजे त्यातला कांदा निवडत होती, कांदा आवडत नाही तिला, तर निसून निसून खाणं चालले होते. चमच्यान पण चमच्यान खायचे नव्हते तिला, म्हणजे असं चमच्यान कसं निवडता येत नाही कांदा, त्यामुळे तिचं चाललं होतं निवडणं. तर लहानपणापासून कांदा खात नाही ती.
कांदा खाणं चांगला असतो पण तिला आवडत नाही कांदा. म्हणजे काय झालं, आम्ही अगोदर ज्या रूममध्ये राहत होतो तिथले ते खोली मालकाचे मुलं मोठाले होते थोडे, ती लहान होती तीन चार वर्षाची. तर ते कांदा निवडून टाकत होते, कांदा आणि लसूण खा म्हणजे पोह्यातला सर्वच भा याच्यातला भाजी केली तर त्यातला. तर तिला पण तीच सवय लागली, ती पण त्याच्या त्यांच्यासोबत खेळत होती आणि जेवण करत होती, त्यांचीच सवय लागली तिला. तर तेव्हापासून ती कांदा खात नाही, कांदा लसूण. आणि येथे मी साड्या घेतल्या होत्या. आता सेल सुरू आहे, सावण सेल. तर इथे दोन साड्या घेतल्या मी. तर म्हणजे माझ्या नंदेनंच आणल्या होत्या साड्या याच्याहून, जालन्याहून. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. एक अशी सॉफ्ट आहे आणि एक थोडी म्हणजे कडकमधून आहे, कडकमधून पण नाही म्हणतात त्याला, ते पण छान सूत आहे, जास्त पण फुगणारी नाही. तर बघू शकता तुम्ही, छान आहे ही, विटकरी कलर आहे आणि त्याच्यात छान असे फ्लॉवर आहे. आता सगळीकडेच सावण सेल लागलेला आहे. तर म्हणजे त्यांना घ्यायच्या होत्या साड्या, तर त्या म्हणला म्हणजे त्या मला म्हटल्या की तुम्हाला आणायच्या का वहिनी, तर त्यांनी मग माझ्यासाठी दोन आणल्या होत्या. एक आहे साडेचारशेची, ही साडेचारशेची आहे, साडेसहाशेची साडेचार साडेचारशेला, आणि एक आहे एक हजार साठ साठची आहे, तर ती आहे साडेसहाशे रुपयाला. तर हा आहे पीस साडीमधला. तर छान आहे साड्या, कलर पण आणि पण वापरायला. आणि ती जी दुसरी आहे ती असं म्हणजे कुठं असं छोटे मोठे कार्यक्रम असले तर त्यामध्ये घालायला छान आहे. तर तर यामधलं मी ब्लाऊज कट करायचं होतं मला, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया साड्या कशा आहेत ते. आणि ही खूप छान आहे, फेंट कलर आहे पण नेसल्या नेसल्यावर खूप छान दिसते. यामध्ये पण फ्लॉवर आहे खाली आणि काठ पण खूप छान आहेत.
सहाशे साठला एक हजार साठ एक हजार साठ अशी किंमत आहे त्यावरती. तर ती भेटली सहाशे साठला. तर त्यामधला पीस आम्हाला अगोदर वाटला लायनिंगचा आहे, पण लायनिंग ती पदराला होती. तर हे बघू शकता, म्हणजे खोली नव्हती, पॅकिंगच होती. तर आम्हाला वाटलं ते लायनिंगच आहे, पीस लायनिंगचा. तर हे फ्लावर आहे वरती पदरावरती. खाटसुद्धा खूप छान आहे. खालची साईड आहे ही आणि हा पीस आहे. तर पिसावरती अशा बुनक्या आहेत छोट्या छोट्या, छान आहे पीस पण. तर पीस कट करून घ्यायचा आहे मला शिवण्यासाठी. महालक्ष्मीसाठी नेसता येतात साड्या. तर अशी आहे, खालची बाजू आहे ती फ्लावरची आणि वरती वरती अशी डिझाईन आहे. लांबी रुंदीला खूप छ म्हणजे छान साड्या आहेत. लांबी रुंदीला मोठाल्या आहेत, लांब आहे खूप. पूर्ण साडी अशी आहे आणि पदर त्याचं कपडा कोणता आहे ते माहीत नाही मला. आणि मी माझे अगोदरचे कानातले होते, तर फिरकीचे होते ते, तर मी असे रिंगा बना केल्यात. म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूया ते पण. तीन ग्रॅमच्या आहे त्या. ते ठेपीचे असल्यामुळे माझा कान म्हणजे असं कानाला त्रास होऊ लागला. तर रिंगा म्हणजे प अगोदर बी रिंगाच वापरत होते मी, अशा बास्केट रिंगा. तर छान आहे, एवढ्या म्हणजे मोबाईलमध्ये क्लिअर दिसत नाही त्या. छान आहे, लटकन आहे खाली. आणि आणखी मी लोणारला गेले होते तर गळ्यातलं पण आणलं, स्टोनचं आहे, शंभर रुपयाचं आहे, स्वस्तात मस्त. क्रिस्टलचे मणी आहे काळे आणि त्यामध्ये असं डायमंडचं पेंडल आहे. खूप छ खूप छान वाटतं असं ड्रेसवर. तर मी कधी कधीतरी घालीन, तुम्हाला दाखवीन ड्रेसवर.
छान आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझ्या साड्या आणि कानातले आजचा व्हिडिओ ते मला कमेंट्समध्ये नक्की नक्की कमेंट्स करा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. असे म्हणजे ते क्लिअर दिसत नव्हते हातामध्ये, तर मी डबीत दाखवते तुम्हाला. ब्लॅक कलरचं डबीतलं ब्लॅक कलरचं होतं ते वेल्वेटचं. तर अशा प्रक अशा पद्धतीच्या आहे रिंगा. आणि त्यानंतर आमच्या दारावर कारले आले होते विकायला, कारले आणि दोडके, तर फ्रेश होते, तर ते घेतले अर्धा अर्धा किलो. ताजे ताजे कारले आणि दोडके होते. तर चला भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.